पब्लिकचा रिस्पॉन्स घ्या. रेडी? तळ्यात आले, मळ्यात, तळ्यात, खाली सोडा. कसं दिसत नका जाऊ, चांगलं नाही वाटत ते. कसं वाटतंय ते? फुलं वापरायचं काय होत नाही, एवढं मोठं स्टेज आहे. रेडी? हा, मळ्यात, तळ्यात. त्यांना उडी मारायला ते तुमने बुलाया, मैं चली आई, मैं निकल गई. दोन्ही एकदाच टाकायचे, तो दोन्ही एकदाच टाका. ओके, चलो रेडी? करू सुरुवात. मळ्यात, हा बरोबर आहे. रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आता कोण कोण आलं तर चष्मा आले आलं, बरोबर ना? चला एक गाव भूताचा तुम्हाला या करू. समजलं? अशा पद्धतीने उड्या मारायच्या. गायकवाड वहिनी रेडी का? सरका. आता मी ज्यांच्या बाजूला जाईन ना त्यांच्यावर नीट लक्ष द्या फक्त. रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे मी सांगितले तुम्हाला. रेडी? तळ्यात, बरोबर? तळ्यात बसून घ्या. गेलं गायकवाड वहिनीचाच कार्यक्रम झाला. सरका वहिनी. वा वा वा. कुठून आलात तुम्ही? बालाजीनगर. बालाजीनगर. इकडे Swarget बाजूला. हा, सरपोतदानाच्या तिकडे ना, कात्र डेअरीच्या तिकडे, अलीकडे अलीकडे ते ते मंदिराच्या कुठे ते.
कात्राजवळ. नाही नाही, शंकर.
रेडी? आता तुम्ही आउट होताय, बरोबर? रेडी? तळ्यात बसून घ्या. असं खाली जायचं. मग हे मोबाईल दे, अवंती मोबाईल दे. गेलात तुम्ही, पत्ता बरोबर सांगितला, तुम्हाला विचारून घेतला होता, त्याच पत्त्यावर त्यांना पाठवायचं होतो. सर काय करते? वा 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 वा. काय म्हणता छोट्या वहिनी? सरका पलीकडे. बरोबर सुरुवात. ह्या दोघींकडे नीट लक्ष द्या, यातलं कोणतरी पडेल बरं, नीट लक्ष द्या. रेडी? मळ्या, बरं असू दे. रेडी? मळ्या. मारुतीरायाने उड्डाण घेतलेला आहे एकदाचा. पोलीस मॅडम लय हसू नका बरं, मी तुम्हाला दोघींना पण घेणार आहे तळ्यात मळ्यातला. यायचं का नको ना? ये. हा, तळ्यात, बरोबर आहे. हा या वहिनी, आज का करताय हो? या चला. हा या या. रेडी? तळ्यात, हा रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. सारसबागेच्या बाजूने जाऊ द्या. सगळे वा वा. तुम्हाला जमते ना?
हो.
हे रोज जर असं केलं का लय फायद्याचं आहे.
वजन कमी होईल.
म्हणजे तुम्ही काय बोललो काय ना, यांनीच ठरवलं काय होतंय, म्हणजे यांना कळालं की यांचं काय चुकतंय. रेडी? करू सुरुवात. तळ्यात या या, मी आहे तुमच्या बरोबर. कुठं राहता तुम्ही?
कसबा पेठ.
बरं बरं. आता बघा ह्या आउट होणार आहेत. रेडी का वहिनी? इकडे बघा. मळ्यात.
या पुढं असं या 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 या. कमीत कमी चारशे पाचशे ग्रामचा फरकच पाडून जाऊ आज आपण. हा ना, बिचारीला तेवढंच कंटिन्यू ठेवा देश. रेडी? Talyat Malyat तळ्या तळ्या. का अजून बघायचं दमले का? नाही ना, जाऊ दे. तुम्ही पण गेले ना, मग आता सोडवायला हो. या या या. तू मेरा हीरो है, मैं तेरी हीरोइन, प्रेम ग्रंथ के अरे मला आडवं नको थांबू, काय बघावं ते दहा वेळा सांगतोय मी. या. तुम्ही कुठून आलात? शिवण्यावर आलात. सर काय करतात?
मार्केट मार्केट
मार्केटमध्ये. Love marriage, arrange marriage? Love marriage हो ना. तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम. कुठं ओळख झाली त्यांची? ओळख कुठं झाली?
इलेक्शनमध्ये.
बया मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज. बर हा, त्यांची ओळख इलेक्शनला, म्हणजे इलेक्शन मध्ये म्हणजे कशी दिले ना कधी हो? हा
म्हणजे जे इलेक्शनला उभे राहिले होते त्यांच्याकडे आम्ही दोघं काम करत होतो.
अच्छा, मग ते निवडून आले का? नाही ना, बरोबर. ते येतीलच कसे निवडून? या दोघी जर दोघं जर तिकडे बिझी असतील तर कसं निवडून येतील हो ते? बरं हा, मग तिकडे शिवण्यालाच का तुमच्या? बरं, मग पहिलं ते राहायला कुठे आहे?
कर्वेनगर.
ते कर्वेनगरला, तुम्ही शिवण्याला.
कर्वेनगरलाच होतो.
बरं, मग आता शिवण्याला शिफ्ट झाले लग्न झाल्यापासून. बरं, पहिलं प्रपोज कोणी केलं? त्यांनी केलं का तुम्ही? त्यांनी केलं. गवासाव काय काय मोठ्याने विचारू का? हा. काय बरं म्हणले असतील ना काहीतरी, आहे का नाही? बरोबर, बरोबर बरोबर.
हो बरोबर.
हां, काय म्हटले ते?
फ्रेंड थ्रू विचारलं होतं.
म्हणजे मध्यस्थी एक माणूस ठेवला होता. हां बरं, ते काय काय विचारलं त्यांनी? तू मेरा हीरो. काय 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 विचारलं? वहिनी हसू नका हो, हसण्याचे चार्जेस वेगळे लावेल मी तुमचे. हां, तुम्हाला वेगळं ओळखपत्र मी मॅडमला सांगेल, आरती मॅडम यांचं वेगळं हे बघा ओळखपत्र हसण्याबद्दलचं. काय म्हटले ते? हां,
तिला जाऊन विचारलं होतं.
तिला जाऊन विचारलं, भांडी घासायला येते?
धुवायला येते कशाला कशाला विचारायचं? हा,
तेवढंच विचारलं होतं.
तिला जाऊन विचार. ए लाडूला जाऊन विचार, पावभाजी खायला येते का? असं असं काहीतरी असेल ना. काय विचारलं नेमकं?
मला आवडते ती असं विचार.
बर, हा पुन्हा तुम्ही काय म्हटले?
बस एवढंच. मी नाही आन्सर दिलं.
मग मेसेज केला, मेसेजवर भागवलं.
आ?
बरं, कधी झालं हे सगळं रामायण महाभारत तुमचं?
दहा वर्ष झाले.
दहा वर्ष झालं. क्या बात आहे. काय प्रगती, ही प्रगती आहे.
एक मुलगा आहे.
एकदा रुपाली मॅडम, मी ह्यांना विचारलं लग्न होऊन दहा वर्ष झाली, काय प्रगती? तर ह्या म्हणे एक मुलगा झालाय. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
शुभेच्छुक.
उडान फाउंडेशन.
दहा वर्षात एक मुलगा झालाय प्रगती, त्यामध्ये त्या उडान फाउंडेशन कडनं हार्दिक शुभेच्छा. कसं व्हावं? बरं चाललंय सगळं. भांडणं होतात हा, कधीतरी काय लोकांच्या रिलेटरी असते का मिटवायला? भांडणं ही कधी कधीच करायची गोष्ट आहे. हा होतात.
नाही.
नवीन आता जुनं झालं की आता दहा वर्ष.
चालेल.
आता ह्या आउट होतील, लक्ष राहू द्या यांच्याकडे. रेडी? मळ्यात तळ्यात, तुम्ही हसू नका वहिनी. रेडी? तळ्यात. बघा इकडे जरासं. वहिनी वहिनी ऐका ना. बाय गेले हो बिचारी. लोक इलेक्शनला होते. ऐका या, त्यांची स्टोरी सांगतो. तुमची प्रगती
खूप झाली आहे. एक मुलगी आहे. माझं राहिलेलं शिक्षण पूर्ण झालंय माझ्या मिस्टरने.
हा, एक मुलगी आहे, ही प्रगती आहे. आणि राहिलेलं शिक्षण,
माझं राहिलेलं शिक्षण पूर्ण झालं ही प्रगती.
क्या बात आहे, खूप छान. आणि आता तुम्ही उडान बरोबर जोडलात, त्याच्यामुळे अजून तुमची प्रगती होणार आहे, कारण की महिलांना व्यासपीठ देण्याचं काम खऱ्या अर्थानं उडानच्या माध्यमातून केलं जातं. आता ह्या दोघी तिघे आउट होणार आहेत, लक्ष राहू द्या. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या. हा चला, सांगितलं तर वहिनी आता घेर बदललाय मी. रेडी? तळ्यात या बसून. हा जाऊ द्या पट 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 पट. हे हे निळ्या साडीवाले बिचारे गरीब वाटते. या वहिनी, निळ्या साडीवाले वहिनी, उली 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 या इकडं. बिचारी गरीब, तिकडे जावा वहिनी तुम्ही पंजाबी ड्रेस या.
नका इकडे.
अहो मी का भंगारवाला आहे का पुढच्या घरी जावा? तुम्ही Home Minister आहे हो, चांगले पैसे कमवा तुम्ही.
तुम्ही बाहेर काढून नंतर हातात घ्या तिकडं.
वहिनीने फुल बी लावलेलं मग. हे प्लास्टिकचं आहे, प्लास्टिकचं आहे. हा रेडी? वा वा, करू सुरुवात. हो तुम्ही याला आलते का वाकडला कार्यक्रमाला? त्या याला परवा शिवजयंतीचा, शंभू महाराजांच्या जयंतीचा कार्यक्रम होता, मग कुठं आलते तुम्ही?
नाही. अं,
हे इंस्टाग्रामला ॲड आहेत मला, ह्यांच्या डेली कमेंट असतात. हां
तिकडे जा.
तिकडे जाऊन काय होणार आहे, इथूनच बोलूया आपण. हां बरं, एवढं अंतर बरं आहे, सुरक्षित अंतर आहे बघा, दीड फुटाचं. हां वहिनी आहे त्यांना इथं इथं उभं राहून त्यांचं सत्यनारायण करू आपण. तुमचं झालंय का? झालंय? बरं, राहायला कुठे तुम्ही? बरोबर. रेडी का? मळ्यात, तळ्यात. हो वहिनी असलं नाही चांगलं नाही वाटत. तळ्यात तबला गेल्या. हां रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं अंगात येत नाही ना, पण छान दिसतो बरं का सगळं मॅचिंग मॅचिंग. हो हो वा वा. वहिनी तुम्ही पण भारी. ते सोडलं का विद्या बालनसारखं बाजूला? ते काय होतं, ते मोकळं होतं ते. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, मळ्यात ब्रेक मारला, तळ्यात. टेन्शन नका घेऊ वहिनी. हो का? काय करतात साहेब तुमचे?
काही नाही.
काही नाही करत? हा मुलं आठवीला आहे आणि साहेब काहीच करत नाही.
आठवीला आहे.
काम काय करतात?
त्यांचं आहे ना लक्ष्मी रोडला स्टॉल आहे.
त्यांचं लक्ष्मी रोडला स्टॉल आणि तुमचं?
मी हाऊसवाईफ आहे.
तुम्ही घरीच असता. रेडी? तळ्यात घ्या बसून. मला काय करायचं दुकान तुमचं प्रश्न. हा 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 वहिनी तुमची ओळख करून घ्यायची मला. काय करता तुम्ही? तुम्ही हाऊस वाईफ, आम्ही Home Minister, ते साऊंडवाले. ओके रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. जाऊ द्या असं. ह्या बघा काय अंगात आलं होतं याच्या. गेले गेले ये. वा वा. काय नाव तुमचं?
दीप्ती राऊत.
दीप्तीराव. आणि साहेबांचं?
ऋषिकेश.
हे सगळं बरोबर? रेडी? मळ्यात. हा रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चलो रेडी? तळ्यात.
माझ्याकडे
फक्त पडले. रेडी? हे बघा गेलेले पाडू पटपट. रेडी? मळ्या मळ्या त्यांना नका नाही हो, हा त्यांना बी घेऊन चालले सोबत. रेडी? मळ्या हा रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या गेली बिचारी. हा आता राहिले त्या सहा वहिनी. मग किती जणांच्या मध्ये उभं राहू? रेडी का वहिनी? तुम्ही राहता कुठे?
बिबेवाडी.
बरं, आम्ही इकडे राहतो विमाननगरला. रेडी? तळ्या रेडी? मळ्या तळ्या मळ्या मळ्या गेली की बिचारी. हा रेडी? तळ्या तळ्या एकदा ट्राय करू तर सगळे जण जिंकले. रेडी? मळ्या मळ्या कबड्डी कबड्डी कबड्डी. या सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या वाजवूया.